आपले शहर स्वच्छ राहावे, त्यातून नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी महानगरपालिकेमार्फत स्वच्छतेविषयी सातत्यानं प्रयत्न करण्यात येत आहेत. दररोज एक एक प्रमुख रस्त्यावर अभियान राबवून साफसफाई केली जात आहे. अनेक सामाजिक संस्था या अभियानात सहभागी होत आहेत. नागरिकांनाही रस्त्यावर अथवा मोकळ्या जागेत कचरा न टाकता या अभियानाचा एक भाग व्हावा असं आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलंय. नागरिकांनी, व्यावसायिक आस्थापनांनी केवळ घंटागाडीमध्येच कचरा टाकावा. घंटागाडी न आल्यास महानगरपालिका सफाई अपनाओ बिमारी भगाओ अभियान राबवून साफसफाई करत आहेत. रस्त्यावरील कचरा, प्लास्टिक, हरित कचरा उचलून साफसफाई केली जात आहे. स्वतः आयुक्त यशवंत डांगे दररोज स्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग घेत आहेत. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी, सफाई कामगार स्वच्छतेसाठी प्रयत्न करत आहेत. मात्र अनेक ठिकाणी नागरिक, व्यावसायिक, दुकानदार रस्त्यावर कचरा टाकत आहेत. त्यांनी घंटागाडीतच कचरा टाकावा, गाडी न आल्यास संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन घनकचरा व्यवस्थापन विभागानं केलंय.